व्यवसाय चालू आहे, डॉक्टरचा व्यवसाय चालू आहे. अति प्रेम करणारे आई वडिलांवरती हे मंडळी पोरं त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. मी धन्यवाद देतो आणि मी बाबांना दादांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो. त्याचप्रमाणे माझ्या पुढे दोन तीन नाव आल्यात, वेळ झालेला आहे. तेव्हा आपल्या मुळाफळ्याचं एक वैभव असलेलं आणि धडाडीचे शिवसेनेचे कार्यकर्ते सन्माननीय पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन प्रभाकर फापाळे यांना विनंती करतो, आपण बाबांना श्रद्धांजली व्हावं.
देवरामबुवा कानवडे यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आमच्या भगवान लिंगेश्वराच्या प्रांगणामध्ये आज कामिका एकादशीच्या निमित्तानं ज्यांची कीर्तन रूपी सेवा झाली ते आदरणीय हरिभक्तीपरायण सुनीताताई गजे कातोरे त्यांनी त्यांच्या सेवेतून आपणा सर्वांना खऱ्या अर्थानं आई आणि बाप आपल्या सेवेतून या ठिकाणी त्यांनी उभा केला आणि तो उभा करत असताना खऱ्या अर्थानं प्रत्येकाची प्रत्येकानं आपल्या आईबापाची काळजी कशी घ्यावी आणि कसं त्यांना वागवावं हे साक्षात या ठिकाणी त्यांनी जिवंत मूर्त स्वरूपामध्ये त्यांच्या गायनातून त्यांच्या वक्तृत्वातून त्यांनी या ठिकाणी ते सिद्ध केलं. मी खऱ्या अर्थानं या अकोले तालुक्याचं त्यामध्ये खऱ्या अर्थानं फार कीर्तनामध्ये असे खूप हिरे आहेत अकोले तालुक्यामध्ये. पूर्वी विदर्भामध्ये असायचे, परंतु आता खऱ्या अर्थानं अकोले तालुका हा हरिभक्ती परायण म्हणून जी काही नावारूपाला आलेली माणसं आहेत ती खूप आहे. मी त्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करतो. सुनीता ताईंनी या ठिकाणी आमच्या देवरामबुवांचं कौतुक कार्य हे सर्वच काही सांगितलेलं आहे. त्यांच्या गोड अशा आवाजातून त्यांनी सांगितलं. मी खऱ्या अर्थानं तुमचं आमच्या गावच्या वतीनं आणि या कानवडे परिवाराच्या वतीनं अभिनंदन करतो. तुमच्या कीर्तनामध्ये उभ्या असलेल्या मुली बघून या मुली कुठल्या संस्थेच्या आहेत काय हा प्रश्न मला पडला होता, परंतु तुम्ही ते तुमच्या तोंडाने सांगितलं. तुमचा नाव आहे, तुम्ही इंजिनियर आहात, शिकलेली माणसं या क्षेत्रामध्ये येत नाहीत असं तुम्ही सांगितलं, तेही खरं आहे. परंतु या हरिभक्तीपरायण या क्षेत्रामध्ये जाणारे खरे महान माणूस जे होते हरिभक्तीपरायण मामा मा मामा महाराज दांडेकर, ते सुद्धा फार या भारतातील एक नावाजलेलं व्यक्तिमत्व आणि शिकलेलं व्यक्तिमत्व होतं. आणि त्याच्या मागे खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यातील हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज देशमुख हे सुद्धा एज्युकेटेड आहे. तुम्ही सांगितलं तुमचं सुद्धा मला, मी माझ्या फापाळे परिवाराच्या वतीनं आणि आमच्या गावाच्या वतीनं, तुम्ही एवढी सुशिक्षित माणसं असून सुद्धा तुम्ही अतिशय नामवंत कीर्तनकार आहात, वादक आहात, याचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. तुम्ही ज्या मुली या ठिकाणी उभ्या केल्यात आणि जे काही संस्कार मुलांवर व्हायला पाहिजे तुम्ही तुमच्या कीर्तनातून सांगितलं, ते प्रत्यक्षात तुम्ही या ठिकाणी दाखवलेलं आहे. मी चांगलं निहाळून बघितलं, निरीक्षण केलं. या देशावर पाश्चात्य संस्कृती रूढ होऊ राहिलेली आहे. बऱ्याचशा मुली या ठिकाणी आहे, दिसताय, एज्युकेटेड आहेत, शिकलेल्या आहेत. या मुली सुद्धा शिकतायत. त्यांना सुंदर असं त्यांनी चाल, भजन, प्रवचन करण्याचं काम त्यांनी केलंय, परंतु भारतीय संस्कृती रुजवण्याचं काम सुद्धा त्यांनी या मुलींमध्ये केलंय. हे या ठिकाणी ठळकपणे जाणवतंय. ते म्हणजे त्या मुलींच्या कपाळावरती असलेलं जे कुंकू आहे किंवा जी टिकली आहे ती ठळकपणाने दिसणारी आहे. नाही तर आपल्या समाजामध्ये आज ज्या काही आपल्या पुढे गेलेल्या मुली, सवरलेल्या मुली त्या अतिशय बारीक अशी टिकली लावतात न दिसण्याची. ही भारतीय संस्कृती नाही. भारतीयांची संस्कृती आहे ती खऱ्या अर्थानं तुम्ही दोघांनी जपलेली आहे. मी पुन्हा एकदा तुमचं या ठिकाणी कौतुक करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. राहिला प्रश्न आमचे देवराम बुवा अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या मुलांचं शिक्षण केलं, आपला प्रपंच त्यांनी चालवला. तो प्रपंचाचा गाडा हाकत असताना त्यांना तीन मुलं आणि एक मुलगी. मुलीचं अतिशय सुंदर झालं. एक मुलगा अपघातामध्ये सापडला, परंतु त्या अपघातातून सुद्धा त्यानं सावरून चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलं आणि तो वैभवशाली असा नोकरी करतोय. एक मुलगा ड्रायव्हर लाईन मध्ये आहे, त्यांनी स्वतःच्या गाड्या घेतलेल्या आहेत, चांगलं त्याचं सुद्धा चालू आहे. आणि तिसरा मुलगा उत्तम शेती करतोय, असा त्यांचा प्रपंच आहे. आणि म्हणून या निमित्तानं मी या एकच सांगेल, माझ्या फापाळे परिवाराच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं या चारही मुलांना माझी विनंती राहील की आता खऱ्या अर्थानं देवरामबुवा गेलेले आहेत, परंतु आमची मेवणी जिवंत आहे आणि म्हणून तुमच्या चौघांवरही खऱ्या अर्थानं ही जबाबदारी आहे. भगवान लिंगेश्वराच्या साक्षीनं तुम्हाला विनंती करतो की आता खऱ्या अर्थानं आमच्या मेवणीला आहे तोपर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारचं दुःख होणार नाही हीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय.